मराठी महिन्यातील धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना, कारण या महिन्यांमध्येच व्रतवैकल्य बरीचशी असतात, बरेचसे उपास तापास असतात. आपल्याला उपवास सोडण्यासाठी सात्विक जेवण हे हवंच असतं. असं हे कांदा लसूण विरहित सात्विक पण झटपट तयार करता येईल अशी ही थाळी कशी तयार करायची चला पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण एक कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे इतके तूप घातलेलं आहे. आपण सगळ्यात पहिले गव्हाची म्हणजे जी दलियाची खीर असते ती करणार आहोत. इथे मी हा एक वाटीभर दलिया स्वच्छ धुवून आणि चाळणीमध्ये निथळून घेतलेला आहे. हा चांगला तुपावर असा हलकेच मस्त परतून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने आपण दलिया मोजून घेतला की नाही त्याच वाटीने साधारण तीन वाट्या इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हा दलिया शिजायला थोडासा वेळ लागतो किंवा याला गव्हाचा भरडा म्हणतो, कोणी दलिया म्हणतो, कोणी लापशी म्हणतो. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं, झाकण लावायचं आणि आपल्याला मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण भरली तोंडलीची भाजी तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी चिंचेचा कोळ करण्यासाठी थोडीशी चिंच कोमट पाण्यात अशी भिजायला ठेवलेली आहे. आता ही आपण बाजूला ठेवूयात आणि तोंडली चिरून घेऊयात. तोंडली ही अशी पाण्यात टाकण्या अगोदर त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे तोंडल्याचा सगळा चिकटपणा कमी होतो. मागचं आणि पुढचं देठ काढून घ्यायचं आणि तोंडली ही अशी चिरून घ्यायची आहे. बघा, मध्यभागी असे आपण जसं भरल्या वांग्याला करतो त्या पद्धतीने अशी ही सगळी तोंडली तयार करून घ्यायची आणि ही पाण्यात घातल्यानंतर हलक्या हाताने अशी चोळून घ्यायची. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे सगळा चिकटपणा निघून जातो, पण तोंडल्यांना बरंचसं चीक असतं. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि वाटणाची तयारी करूया. भरल्या तोंडल्याच्या वाटणासाठी इथे मी साधारण दोन टेबलस्पून इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे हलकेसे डाग येईपर्यंत आणि बघा हे असे फुटेपर्यंत चांगले असे भाजून घेतले. आता यामध्ये आपल्याला साधारण अर्धी वाटी इतकं सुक्या खोबऱ्याचा किस किंवा जर तुमच्याकडे ओल्या नारळाचा किस असेल तर तो वापरला तर अधिक उत्तम, कारण ओल्या नारळाने आणखीन छान चव येते. सुकं खोबरं थोडंसं हे असं आपल्याला चांगलं तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हलकासा बघा खोबऱ्याचा सुद्धा रंग बदलल्यानंतर यामध्ये एक चमचा धने, एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आता हे सगळं चांगलं असं भाजून घ्यायचं. तीळ असे मस्त तडतड उडेपर्यंत आणि धण्याचा खमंग सुवास सुटेपर्यंत हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा तीळ हळूहळू असे उडायला लागलेले आहेत, याचाच अर्थ हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता हे तव्यावरून काढून थंड करायचं आणि मग मिक्सरला याचं आपल्याला पाणी न घालताच वाटण तयार करायचं आहे. हे बघा, पाणी न घालताच मी हे असं वाटण तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण अर्धा चमचा हळद घालूयात. लाल तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घालायचं. मी इथे दोन छोटे चमचे लाल तिखट घातलेलं आहे.
त्यानंतर दोन चमचे हा ब्राह्मणी गोडा मसाला जो असतो तो मी घातलेला आहे. जर तो नसेल तर गरम मसाला पावडर घातली तरीही चालेल, पण गरम मसाला पावडर एक चमचाच घाला. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं गूळ घालून घ्यायचं आहे, कारण आपण चिंचेचा गूळ वापरणार आहोत, त्यामुळे मी इथे अर्ध्या लिंबा इतका गूळ वापरलेला आहे. आता हे वाटण आपलं जे आहे ते थोडंसं असं ओलसर करण्यासाठी यामध्ये मी हा चिंचेचा कोळ घातला, म्हणजे चवही छान येईल आणि याला ओलसरपणा सुद्धा येईल. हा कोरडा मसाला जो आहे ना तो जर तुम्ही आधीच जर कधी तयार करून ठेवला ना तरी सुद्धा बऱ्याचशा भाज्यांना हा उपयोग येतो. जसं की भरलं वांग असेल, भरलं कारलं म्हणा किंवा भरली तोंडली केली तर अशा वेळी हा मसाला उपयोगी येतो. त्यामुळे हा असा तयार करून ठेवला तरी महिनाभर अगदी आरामात राहतो. मी इथे फक्त पाव किलो इतकीच तोंडली घेतली होती, त्यामुळे मी यामध्ये हा मसाला भरून घेतला. पण जर जास्त प्रमाणात करणार असाल तर काय करायचं ते पुढे जाऊन सांगते. आता सगळ्या तोंडलं भरून हे इतका मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि इथे आपलं जे गव्हाचा दलिया जो आहे तो शिजला आहे की नाही ते बघूयात. कुकरचे वाफ आपणहून निघून गेल्यानंतर बघा अगदी व्यवस्थित दोन शिट्ट्यांमध्येच हा दलिया छान असा शिजला आहे. आता याच्या सगळ्या ह्या अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, एकसारखं असं करून घ्यायचं आणि यामध्ये एक वाटीभर इतका गूळ घालायचा. आपण ज्या वाटीने दलिया मोजून घेतला ना त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा, किंवा तुम्हाला जर कमी किंवा अधिक करायचं असेल तरीही काही हरकत नाही. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकतो. गूळ हळूहळू विरघळल्यानंतर बघा थोडंसं हे असं काहीसं सैलसर मिश्रण तयार होतं. आता जर तुम्हाला यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप किंवा असं ओलं खोबरं खवून घालायचं असेल ना तर घालू शकता, कारण खूप छान चव येते खोबऱ्याने. आणि वेलदोडे आणि जायफळाची पावडर घातलेली आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं तरी किसलेलं घाला किंवा लहान लहान तुकडे तुपावर छान असे फ्राय करून घातले तरीही चालतील. आता हे खोबरं, गूळ आणि वेलदोड्याची पावडर हे सगळं आपण एकदा छान असं झाकण ठेवून साधारण एक चार पाच मिनिटं अगदी लहान आचेवर शिजू द्यायचं, म्हणजे सगळ्या चवी इतक्या छान यामध्ये उतरतात. छान अशी आपली ही दलियाची खीर तयार होते. आता ही खीर जरी तुम्हाला सैल दिसत असेल ना तरी सुद्धा जसजशी ती थंड होत जाते तस तशी ती घट्ट होत जाते. म्हणूनच काय करायचं, जेव्हा तुम्हाला ही वाढून घ्यायची असते ताटात किंवा जेव्हा तुम्ही खायला घेणार असतात त्यावेळेस यामध्ये उकळतं दूध घालायचं आणि जेवढी सैलसर हवी आहे तेवढी तुम्ही करू शकता. किंवा एक दोन वाफा निघून गेल्या आणि जर तुम्ही सगळीच खीर आता वापरणार असाल तर मात्र इथे गरम दूध यामध्ये घालायचं आहे. फक्त एक दोन वाफा जाऊ द्यायच्या. अगदी गरम गरम असताना जर घातलं तर मात्र खीर फाटण्याची शक्यता असते. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे केशर किंवा ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता. आपली ही खीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण इथे भरल्या तोंडल्याची भाजी कशी करायची ते पाहतोय. दोन टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घातलेले आहेत. पाव चमचा हिंग घालायचं, अर्धा चमचा हळद घातली, काही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपला हा तोंडली भरून जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा.
जर तुम्ही तोंडली भरून करणार नसाल, म्हणजे जर मोठ्या प्रमाणात करणार असाल तर हा मसाला फक्त आपल्याला असा तेलावर परतून घ्यायचा आहे, तोंडल्यांमध्ये नाही भरलं तरीही चालेल. मसाला करपायला नको म्हणून मी थोडंसं चिंचेचं जे आंबट पाणी होतं ते यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे मसाला करपत नाही आणि याला चवही खूप छान येते. त्यानंतर यामध्ये ही आपण भरून घेतलेली तोंडली आहे ती घातली आणि एकदा चांगली अशी याबरोबर परतून घेतली. मोठ्या प्रमाणात जेव्हा आचारी करतात तेव्हा सगळ्या तोंडल्यांमध्ये काही मसाला भरत नाहीत, तर ती अशीच फक्त चीर पाडून ही तोंडली अशी परतून घेत असतात वाटणासोबत. त्यानंतर आता लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही, तर झाकणावरचं पाणी ठेवायचं आणि झाकणावरचं पाणी गरम होईपर्यंत थोडा वेळ वाट पाहायची आणि मग ते गरम पाणी या तोंडल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच लगेच जर पाणी घातलं ना तर भाजी थोडीशी बेचव होण्याची शक्यता असते. आता हे ताटावरचं छान असं वाफ आलेलं जे पाणी होतं ते यामध्ये घातलं. कितपत रस्सा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मग झाकण लावून फक्त दोन शिट्ट्या करायच्या. दोन शिट्ट्यांमध्येच भाजी छान तयार होते. दोन शिट्ट्यांमध्ये आपली ही तोंडलीची भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा काय मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आणि रस्सा सुद्धा फार पातळ नाही किंवा फार घट्ट नाही, असा छान तयार झाला आहे आणि तोंडली सुद्धा व्यवस्थित शिजली आहे. आपली ही तोंडल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी तयार आहे. आता लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी दोन टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मेथी दाणे आणि अर्धा चमचा जिरे घातले. जिरे छान असे फुलल्यासारखे झाले की मग यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. मी इथे तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि काही कढीपत्त्याची पानं घालायची. ही फोडणी अशी मस्त छान होऊ द्यायची. एकदा हलवून घेतली की मग यामध्ये साल काढून असे लहान लहान तुकड्यांमध्ये कापलेले लाल भोपळ्याचे तुकडे घालायचे आहेत आणि या फोडणीमध्ये हे तुकडे छान असे परतून घ्यायचे. सगळ्या बाजूने फोडणी लागली पाहिजे असं हे चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे. जर अगदी गरज वाटली तर यामध्ये एखाद दोन चमचे पाणी घालायचं आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला एक पाच ते सात मिनिटं शिजू द्यायची आहे. भोपळा शिजायला फारसा वेळ लागत नाही, पाच सात मिनिटांमध्ये भोपळा बऱ्यापैकी शिजतो. मी यामध्ये पाणी घातलं नव्हतं कारण भोपळ्याला स्वतःचं पाणी सुटतं, पण अगदीच वाटलं तर तुम्ही एखाद दोन चमचे पाणी घातलं तरीही चालेल. आता हा अर्ध्यापेक्षा जास्त भोपळा शिजला आहे. त्यामध्ये मी आता दोन आमसुलं घातली, चवीपुरतं मीठ घातलं आणि अगदी थोडंसं चवीला गूळ घातलं, कारण आपण यामध्ये आमसूल घातलेला आहे ना, तर ती चव बॅलन्स होण्यासाठी थोडासा गूळ घातला. एकदा हे चांगलं असं मिसळून घेतलं. आता यामध्ये मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि ओलं खोबरं मात्र आवर्जून घाला. आता ओलं खोबरं घातल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि एक पुन्हा पाच ते सहा मिनिटं मंद आचेवरती ही भाजी चांगली शिजू द्यायची आहे.
आणि त्यानंतर एकदा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं. भोपळा सुद्धा व्यवस्थित शिजला आहे. भोपळा शिजायला फारसा वेळ लागत नाही. झटपट तयार होणारी आणि छान चवीची आपली भोपळ्याची भाजी तयार आहे. आता आपण लाल भोपळ्याचे काप तयार करणार आहोत. त्याकरता साधारण बघा एक एक सेंटीमीटरचे मी असे त्रिकोणी काप तयार करून घेतलेले आहेत. यावर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी धणेजीर पूड घालायची, थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि हे सगळं असं याला लावून घ्यायचं. अगदी एखाद चमचा पाणी लावलं तरीही चालेल, म्हणजे मसाला छान चिकटला जाईल. आता थोडंसं बारीक रवा घेतला आणि त्यामध्ये ही काप असे बुडवून घ्यायचे, म्हणजे याला सगळ्या बाजूने छान असा रवा लागेल आणि आपले काप छान कुरकुरीत तयार होतील. आपण नेहमी सुरणाचे काप करतो किंवा वांग्याचे काप करतो, पण तुम्ही लाल भोपळ्याचे काप कधी खाल्ले आहेत का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मी हे काप तव्यावरती, हा माझा बिडाचा तवा आहे, यावर थोडंसं अगदी तेल घातलेलं आहे आणि हे काप असे छान शॅलो फ्राय करून घेणार आहे. कडेने अगदी थोडंसं तेल सोडलं, कमीत कमी तेलामध्ये छान असा कुरकुरीत उपास सोडण्यासाठी हा पदार्थ तयार होतो. झाकण ठेवून साधारण एक दोन ते तीन मिनिटं हे चांगलं शिजवून घेतलं, कारण अगदी लहान आणि पातळ काप केले त्यामुळे लगेच हे शिजले जातात. आता एका दुसऱ्या बाजूने सुद्धा पुन्हा असे उलटवून घ्यायचे. हवं असेल तर थोडंसं कडेने तेल सोडायचं. दोन्ही बाजूने आपले हे काप मस्त असे फ्राय करून झालेले आहेत. अशी ही आपली सात्विक थाळी बनवून तयार झालेली आहे. मस्त गरमागरम भात, त्यावर गोडवरण आणि साजूक तुपाची धार. कसा वाटला हा तुम्हाला आजचा बेत हे मला कमेंट करून जरूर कळवा. श्रावण विशेष सात्विक थाळी सिरीज जर तुम्हाला अशीच चालू राहावी असं वाटत असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजच्या थाळीमधला सगळ्यात जास्त पदार्थ तुम्हाला कुठला आवडला हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या सात्विक थाळीसह. धन्यवाद.